तर मित्रांनो, हा तो काळ होता जेव्हा औरंगजेबाची दक्षिण भारत जिंकण्याची महत्वाकांक्षा वाढू लागली. तो 3 लाख सैनिकांच्या प्रचंड सेनासह बुऱ्हाणपूरमध्ये तळ ठोकून होता. त्यावेळचे मराठा शासक छत्रपती संभाजी महाराज होते, ज्यांनी मोठ्या कष्टाने सिंहासन मिळवले होते. त्यांच्याच लोकांना त्यांचा विश्वासघात करून त्यांना मारायचे होते आणि त्यांनी त्यांच्या धाकटा भाऊ राजाराम याला छत्रपती बनवले. तेव्हा राजाराम फक्त 10 वर्षाचा होता. तथापि कुटुंब आणि राज्यात शत्रूंनी वेढलेले असूनही संभाजी महाराजांनी सिंहासनावर कब्जा केला. औरंगजेब इतका क्रूर होता की त्याचा धाकटा मुलगा मोहम्मद अकबर त्याच्या दहशतीमुळे पळून जात होता. तर या क्रमाने त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या दरबारात आश्रय घेतला. घाबरलेल्या औरंगजेबाने दख्खनची मोहीम सुरू केली. तेव्हा त्याला विजापूर आणि गोलकोंडा जिंकण्यासाठी 3 वर्षे लागली. त्यानंतर त्याचे लक्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठा साम्राज्याकडे वळले. जरी मराठा साम्राज्य इतके विस्तारलेले असले तरी दिल्ली ही त्याच्या पुढे नतमस्तक झाली. तरी संभाजींचा काळ संघर्षाने भरला होता. तर या संघर्षाच्या पायावर शाहूजी महाराज आणि बाजीराव सारख्या योद्ध्यांनी एक प्रचंड साम्राज्य स्थापन केले. 1687च्या अखेरीस मराठा मुघल युद्धाच्या जखमा दिसू लागल्या. अशाच एका युद्धात छत्रपती संभाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते शहीद झाले. तर संभाजी महाराजांना सर्व बाजूनी मुघलांनी वेढले होते आणि औरंगजेबाला त्यांच्या कारवायांची माहिती सतत देशद्रोह्यांकडून मिळत होती. संगमेश्वरवर अचानक मुघल योद्धा मुकर्रब खानने हल्ला केला आणि त्यांना कैद केले आणि तो दिवस होता 1 फेब्रुवारी 1689. तर संभाजी महाराज आणि कवी कलश यांना विदूषकांच्या वेशात उंटावर बसून मुघल छावणीत फिरवण्यात आले आणि यावेळी त्यांचा अपमान करण्यासाठी ढोल आणि तुतारी वाजवण्यात आली. तर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांसमोर अनेक मागण्या मांडल्या आणि सांगितले की त्यांनी मान्य केले तर त्यांचे प्राण वाचतील. संभाजी महाराजांना त्यांचे सर्व किल्ले मुघलांना देण्यास सांगण्यात आले आणि त्यांना मराठ्यांशी संबंध असलेल्या सर्व मुघलांची नावे सांगण्यास सांगण्यात आले. यासोबतच एक अट ही ठेवण्यात आली की त्यांनी मराठ्यांच्या लपलेल्या खजिनाचे स्थान उघड करावे. त्यांना इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडले गेले. छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच धैर्याने संभाजी महाराजांनी हे सर्व स्वीकारण्यास नकार दिला. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेतून सुटून मराठा साम्राज्य स्थापन करण्यात आणि छत्रपती म्हणून स्थापित करण्यात यशस्वी झाले. परंतु दुर्दैवाने संभाजी महाराजांचा भयानक मृत्यू झाला.
औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना छळून ठार मारण्याचा आदेश दिला. सर्वप्रथम संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा जीभ कापण्यात आल्या. दोघांचीही जीभ कापण्यात आली आणि त्यांना रात्रभर यातना सोसण्यास सोडण्यात आले. दुसऱ्या दिवशी त्यांचे डोळे काढून त्यांना आंधळे करण्यात आले. तर या काळात त्यांना सतत सांगण्यात आले की त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला तर त्यांचे प्राण वाचतील. परंतु या प्रचंड छळाला न जुमानता संभाजी महाराजांनी मुघलांसमोर झुकण्यास नकार दिला. यानंतर त्यांच्या शरीराचे सर्व अवयव एक एक करून कापले जाऊ लागले. छत्रपती संभाजी महाराजांना प्रेषित मुहम्मद यांनी दाखवलेल्या मार्गाचे अनुसरण करण्यास आणि इस्लाम स्वीकारण्यास वारंवार सांगण्यात आले, परंतु त्यांनी झुकले नाही. सलग 3 आठवडे त्यांना असंच छळ करण्यात आला. कल्पना करा की एखाद्याची जीभ कापली गेली आहे आणि त्याचे डोळेही काढले गेले आहेत आणि तो तरीही त्याला जिवंत ठेवले गेले आहे आणि त्याचा दररोज छळ केला गेला तर त्याला कसे वाटेल? त्यांचे नखेही उपटले गेले. असे म्हटले जाते की सुरुवातीच्या काळात संभाजी महाराज फारसे लोकप्रिय राजा नव्हते, परंतु हिंदू धर्म आणि राज्यासाठी त्यांनी जे सहन केले त्यामुळे त्यांना द्वेष करणारे देखील त्यांची पूजा करू लागले. तर मित्रांनो, 3 आठवडे इतक्या प्रचंड छळाला सामोरे गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा शिरच्छेद करण्यात आले. ते मारले गेले. त्यांचे मृत शरीर कुत्र्यांना फेकून देण्यात आले. संपूर्ण भारत व्यापणाऱ्या मराठा साम्राज्याचा पाया रचणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताच्या अशा वागणुकीच्या बातमीने केवळ मराठ्यांमध्येच नव्हे तर संपूर्ण देशातील लोकांमध्ये एक ठिणगी निर्माण झाली, ज्यामुळे नंतर मुघलांचा पतन झाला. तर मित्रांनो, 11 मार्च 1689 रोजी महाराजांचे निधन झाले. त्यांचे डोके दख्खनच्या अनेक प्रमुख शहरांमध्ये फिरवण्यात आले. औरंगजेबाने हे आपले भय टिकवून ठेवण्यासाठी आणि हिंदूंना घाबरवण्यासाठी केले होते. नर्मदेपासून तुंगभद्रापर्यंतचे प्रत्येक राज्य जिंकणाऱ्या औरंगजेबाने संपूर्ण दक्षिण भारत पूर्णपणे जिंकण्याची आपली महत्वाकांक्षा कधीही पूर्ण केली नाही आणि आयुष्याच्या शेवटच्या 20 वर्षात त्याने या वेळात आपल्या सैन्याचा 1/4 भाग गमावला. तो संभाजींना छळून आनंद मिळवत असे. भीमा नदीच्या काठावर कोरेगाव येथे शूर संभाजी महाराजांनी आपले प्राण अर्पण केले. त्यांच्या बलिदानाने प्रेरित होऊन त्यांचा धाकटा भाऊ राजाराम वयाच्या 20व्या वर्षी छत्रपतीचे सिंहासन स्वीकारला आणि सर्व योद्ध्यांना एकत्र करू लागला. तथापि काही दिवसांनी अगदी लहान वयातच आजाराने त्यांचेही निधन झाले. मग राजारामच्या पत्नी ताराबाईंनी तिच्या धाकट्या मुलाला सिंहासनावर बसवले आणि दुसरे शिवाजी महाराज या नावाने राज्य करू लागले. ताराबाईंनी शिवाजी महाराजांचे निरीक्षण करून लष्करी रणनीतीचे युक्ते शिकले.
त्यांच्या संरक्षणाखाली मराठ्यांनी त्यांचे गमावलेले वैभव परत मिळवण्यास सुरुवात केली. औरंगजेबाला कळले की मराठे अजिंक्य होत चालले आहेत, कारण त्याने राणी ताराबाईंना हलके घेतले होते. राजारामच्या मृत्यूनंतर मुघलांनी एकमेकांना मिठाई खाऊ घातली. औरंगजेबाला मराठ्यांच्या वाढत्या शक्तीची जाणीव झाली. तोपर्यंत त्याचे दोन्ही पाय थडग्यात होते आणि तो असहाय्य झाला होता. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आणि मुलगा शाहूजी यांना औरंगजेबाने कैद केले. औरंगजेबाचा मृत्यू झाल्यावर सुमारे 2 शतकानंतर शाहूजी महाराजांची सुटका झाली. दिल्लीच्या सूचनानुसार काम करेल या विचाराने मुघलांनी त्यांना सोडले होते, परंतु शाहूजी महाराजांनी छत्रपती पद स्वीकारताच त्यांनी मुघलांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांनी आपले आजोबा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांसारखे योद्धा असल्याचे सिद्ध केले आणि 40 वर्षाहून अधिक काळ राज्य केले. शहीद संभाजी महाराजांच्या पुत्राने भारतीय उपखंडात भगवा मराठा ध्वज फडकावला. नंतर बाजीराव सारख्या महान योद्ध्यांनी हे साम्राज्य यशस्वीरित्या व्यवस्थापित केले. तर मित्रांनो, हिंदू राष्ट्रासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान कधीच वाया जाणार नाही. व्हिडिओला लाईक सोबतच एक शेअर नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, धन्यवाद.